नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती कोल्हापूर, आवक आलेली 4266 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, आवक आली 245 क्विंटलची, किमान दर भेटले 600 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती चंद्रपूर गजवडा, आवक आलेली 440 क्विंटलची, किमान दर भेटले 1600 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट जात आहे लोकल, आवक आलेली 13,071 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1350 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सातारा, आवक आलेली 190 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सोलापूर जात आहे लाल, आवक आलेली 11,857 क्विंटलची, किमान दर भेटले 100 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती नागपूर जात आहे लाल, आवक आलेली 2000 क्विंटलची, किमान दर भेटले 700 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1450 रुपये. त्यानंतरची बाजार समिती कुरवाडी मोडनिंब जात आहे लाल, आवक आलेली 60 क्विंटलची, किमान दर भेटले 150 रुपये, कमाल दर भेटले 1651 रुपये आणि सर्वात दर भेटले 1251 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा जात आहे लाल, आवक आलेली 6 क्विंटलची, किमान दर भेटले 1800 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1920 रुपये. त्यानंतरची बाजार समिती जालना जात आहे लोकल, आवक आलेली 912 क्विंटलची, किमान दर भेटले 200 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट जात आहे लोकल, आवक आलेली 309 क्विंटलची, किमान दर भेटले 700 रुपये, कमाल दर भेटले 2200 रुपये आणि सर्वात दर भेटले 1450 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सांगली फळभाज्या मार्केट जात आहे लोकल, आवक आलेली 2288 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1900 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे जात आहे लोकल, आवक आलेली 6556 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे खडकी जात आहे लोकल, आवक आलेली 8 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे पिंपरी जात आहे लोकल, आवक आलेली 6 क्विंटलची, किमान दर भेटले 1200 रुपये, कमाल दर भेटले 1900 रुपये आणि सर्वात दर भेटले 1550 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वाई जात आहे लोकल, आवक आलेली 300 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती कामठी जात आहे लोकल, आवक आलेली 1 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.